आजकाल MT5 वापरताना, यूज करताना आपल्या मराठी लोकांना खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. आता रिसेंटलीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये रिसेंटली जी व्हिडिओ अपलोड केलेली त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या लोकांनी अशी कमेंट केली की जे MT5 आहे ते यूज करण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या काही MT5 बद्दल ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्याच्यावरती तुम्हाला पूर्णपणे सोल्युशन भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे MT5 use करायचा आहे आणि त्याच्यावरती ट्रेडिंग करून आपण कशा प्रकारे जे आहेत ते पैसे कमवू शकतो. सो जास्त वेळ न घालवता आपण ही व्हिडिओ लवकरात लवकर स्टार्ट करूयात. So let's get started. So first of all आपल्याला MT5 हे ॲप्लिकेशन कुठून घ्यायचं आहे त्याच्यावरती आपल्याला थोडंसं आपण ते पाहूयात. तर आपल्याला सर्वात अगोदर जायचं प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर आपल्याला तिथे पाहायचंय, म्हणजे जर समजा तुमचा ॲप स्टोअर असेल, आयफोन असेल तर ॲप स्टोअरवरती जावा, तिथं सर्च करा. सर्च बॉक्समध्ये जाऊन आपल्याला टाईप करायचं आहे MT5. Simple MT5 ज्यावेळेस आपण सर्च करू त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे ऑप्शन येतील, अशा प्रकारे ॲप्लिकेशन येऊन जातील. सेकंड नंबरला जे ॲप्लिकेशन आहे मेटा ट्रेडर 5 म्हणून, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. आणि इथे आता मी डाउनलोड केलेला आहे त्याच्यामुळे मला फक्त अपडेटचा असा ऑप्शन आलेला आहे. तुमच्या डाउनलोडचा ऑप्शन येईल. डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारे एक सिम्बॉल येईल, तेच आपल्याला ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. ओके, डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला तिथे ओपन डेमो अकाउंट म्हणून एक ऑप्शन येईल. ठीक आहे, आपल्याला डेमो अकाउंटवरती $10,000 पर्यंत आपल्याला फंड्स भेटतो फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यावरती आपण ट्रेडिंग करून प्रॅक्टिस ज्या काही आपल्या स्ट्रॅटेजी आहेत त्या किती प्रमाणामध्ये आपल्याला प्रॉफिट देतात या सगळ्या बॅक टेस्टिंग ज्या आहेत त्या आपण डेमो अकाउंटवरती करू शकतो. त्याच्यामुळं आपल्याला डेमो अकाउंटला जो बॅलन्स मिळतोय तो त्याच्यावरती आपल्याला फोकस करायचा. त्याच्यावरती जर आपल्याला डेमो अकाउंटवरती जर समजा प्रॉफिट होत असेल तर आपल्याला शुअरमध्ये आपल्याला रिअल अकाउंटमध्ये सुद्धा होणारच आहे, कारण याच्यामध्ये जे डेमो अकाउंट आहे त्याचा जो चार्ट आहे आणि रिअल अकाउंट आहे त्याचा जो चार्ट आहे तो same at a time work करतो. ठीक आहे, डेमो अकाउंटला सुद्धा लाईव्ह चार्ट वर्क करतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरती जो प्रॉफिट होणार आहे तोच रिअल अकाउंटला सुद्धा होण्याची प्रोबेबिलिटी असते. ठीक आहे, तर मग ते अकाउंट क्रिएट केल्यानंतर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला सगळ्यात अगोदर इथे यायचं. इथं आल्यानंतर आता तुम्ही इथं पाहू शकता एक पेन्सिलचा आयकॉन आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर इथं तुमच्या कोणत्या पण करन्सी पेअर ऍड असतील तर बेसिक ऑफ फॉरेक्स मार्केटची जी आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे 25 मिनिटाची, त्यामध्ये क्लिअरली तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या करन्सी पेअरवरती आपण ट्रेडिंग केलं पाहिजे जेणेकरून त्याच्यामध्ये हाय व्हॉल्यूम असतो आणि कमी brokerage असतं. ठीक आहे, तर त्या गोष्टी तुम्ही पाहायच्या असतील तर तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. आणि इथे आल्यानंतर पेन्सिल आयकॉनवरती क्लिक करायचंय. ज्या कोणत्या करन्सी आहेत त्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला त्या डिलीट करून घ्यायच्या. डिलीट केल्यानंतर पुन्हा एकदा बॅक यायचंय आणि इथे प्लसचा आयकॉन आहे. ठीक आहे, तर एक करन्सी तुमची राहील मे बी, कारण ज्या करन्सी पेअरचा चार्ट ओपन असतो ती करन्सी पेअर डिलीट होत नाही. मग आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल काय करायचंय, डिलीट केल्यानंतर प्लस आयकॉनवरती यायचंय. प्लस आयकॉनवरती आल्यानंतर ज्या करन्सी आहेत त्या सगळ्या तुम्हाला ऍड करून घ्यायच्या आहेत, जे की मी इथं केलेले आहेत.
ऍड केल्याच्या नंतर सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपण ट्रेड कसा घ्यायचा. ठीक आहे, ट्रेड घेण्यासाठी आपल्याला काय करायचं, फॉर एक्झाम्पल आता एका करन्सी पेअरवरती आपल्याला ट्रेड करायचंय. सिम्पल त्या करन्सी पेअरवरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर डाऊन साईडला इथं ऑप्शन ओपन होतात. तर मग आपल्याला सिम्पली काय करायचंय, सर्वात अगोदर आपल्याला चार्ट ओपन करायचा आहे त्या करन्सी पेअरचा. मग आपल्याला त्या चार्टवरती क्लिक करायचंय. Then simply इथं आपल्याला चार्ट ओपन होताना दिसतोय, थोडंसं लोडिंग होतंय. तर मग आता चार्ट ओपन झाल्यानंतर इथे आपण पाहू शकतो की बाबा अशा प्रकारे चार्ट आहे आणि अशा प्रकारे चार्टवरती आता आपल्याला बाय किंवा सेल करायचं कुठं, तर इथं वरच्या साईडला तुम्ही राईट साईडला बघू शकता, इथे एक आपल्याला बॉक्स आहे ब्ल्यू आणि रेड कलरचा, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. Then इथं सेल आणि बाय असे दोन ऑप्शन येतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला दोन्हीच्या मध्ये एक 0.01 आणि दोन्ही अप आणि डाऊनला एक ऑरो आलेला आहे, ठीक आहे, एक बाण आलेला आहे. त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची छेडछाणी स्टार्टिंगला तुम्ही करू नका, कारण ही लॉट साईज आहे. जर तुम्ही 0.01 ने समजा जर तुम्हाला $10 जर तुम्हाला लॉस झाला तर तो लॉस 0.02 ने डबल होऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे स्टार्टिंगला स्टडी करताना किंवा स्टार्टिंगला प्रॅक्टिस करताना 0.01 नेच करा. त्याच्यावरती जर आपल्याला जास्त ॲक्युरसी येत असेल तर आपण स्लोली स्लोली जी आहे ती लॉट साईज इन्क्रीज करू शकतो. आता पिप आणि पिपेट्स म्हणजे कसं असतं, काय असतं ते सगळं आपण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, तरी सुद्धा मी एक सिम्पल तुम्हाला थोडंसं सांगून देतो. ज्यावेळेस फॉर एक्झाम्पल आता एक युरो USDचा आपण चार्ट ओपन करूयात. युरो USDचा चार्ट ओपन केल्यानंतर इथे आपल्याला बघायला भेटेल की ही जी प्राइस आहे, ठीक आहे, पॉइंट आहे 1.10 असा आहे. तर पॉइंट नंतरचा जो चौथा डिजिट असतो, ठीक आहे, पॉइंट नंतरचा चौथा डिजिट असतो तो ज्यावेळेस एक मुवमेंट करतो, म्हणजे 4 आहे समजा तो 5 होईल, त्यावेळेस एक पिपची मुवमेंट होते. म्हणजे 0.01 लॉट साईजला आपल्याला तिथे 10 सेंट भेटतात. म्हणजे 0.01 लॉट साईजला, मायक्रो लॉट साईजला ज्यावेळेस 10 पिप आपण कॅप्चर करतो त्यावेळेस आपल्याला, म्हणजे 10 पॉईंट ज्यावेळेस आपण कॅप्चर करतो त्यावेळेस आपल्याला $1 प्रॉफिट किंवा लॉस होतो. त्याच प्रकारे मिनी लॉट साईजला म्हणजे 0.10 लॉट साईज किंवा त्याच्यावरती लॉट साईज जर असेल तर त्याला आपल्याला 10 पिपला $100 भेटतात. आणि जर समजा सॉरी 10 पिपला $10 भेटतात, सॉरी माय मिस्टेक. आणि जर स्टँडर्ड लॉट साईज असेल तर त्याला आपल्याला 10 पिपला $100 मायनस किंवा प्लस मध्ये ज्या पोझिशन ज्या साईडला आपलं मार्केट जाईल त्यावेळेस आपल्याला तसा लॉस किंवा प्रॉफिट होऊ शकतो. तर बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाला की लॉट साईज आपल्याला तीच ठेवायची आहे, स्टार्टिंगला अजिबात लॉट साईज हलवायची नाहीये. सेकंड, आपण ज्यावेळेस ट्रेड घेतो, ठीक आहे, आपण बाय केलं किंवा सेल केलं, फॉर एक्झाम्पल आता मार्केट क्लोज आहे, तर इथे तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्यावेळेस इथे एक लाईन येते, ज्यावेळेस तुम्ही बाय करता किंवा सेल करता त्यावेळेस इथे एक लाईन येऊन जाते रेड कलरची, सेल करता त्यावेळेस डॉट डॉट कलरची रेड कलरची लाईन येते, ज्यावेळेस बाय करता तुम्ही त्यावेळेस ब्ल्यू कलरची लाईन येते. तर सिम्पली ट्रेड समजा आता इथे आहे आणि मला असं वाटतं की ट्रेड मला क्लोज करायचा आहे मार्केट प्राइसला, ठीक आहे, मला टीपी पर्यंत किंवा SL पर्यंत वेट नाही करायचा, तो कसा लावायचा ते पण मी सांगतो.
तो आपल्याला सिम्पली याच्यावरती क्लिक करायचं आहे. डाऊन साईडला तुम्ही इथं बघू शकता क्लोज, SL आणि TP तीन ऑप्शन आलेले आहेत. डायरेक्ट तुम्ही क्लोज वरती क्लिक केलं तर इथं क्लोज विथ प्रॉफिट म्हणून आलेले आहे. हा माझा ट्रेड चालू आहे. तर मग त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आपला जो ट्रेड आहे तो एक्झिट होऊन जाईल. आता मार्केट क्लोज आहे त्याच्यामुळे होत नाहीये, मार्केट ओपन असल्यावरती होऊन जातं. आता सेम त्या केसमध्ये आपल्याला TP आणि SL कशा प्रकारे लावायचं आहे, तर इथे SL आणि TP ची लाईन आलेली आहे. SL वरती क्लिक केल्यानंतर इथं एक ऑरेंज कलरची लाईन येते. आपण सेल केला आहे त्याच्यामुळं मार्केट प्राइसच्या वरच्या बाजूला आपला SL असला पाहिजे तरच तो व्हॅलिड असतो. इथं डाऊन साईडला तुम्ही बघू शकता एक ब्ल्यू कलरचा एक ऑरो आलेला आहे, तो ब्ल्यू कलरमध्ये. तोच जर SL मी मार्केट प्राइसच्या खाली आणला तर तुम्ही इथं बघू शकता त्याचा कलर जो आहे तो ब्ल्यू गेलेला आहे, म्हणजे ऍक्टिव्ह एंट्री दाखवत नाहीये आपली, म्हणजे जी करेक्ट एंट्री आहे ती दाखवत नाही. ऍप्लिकेशन सांगते की तुम्ही काहीतरी चुकीचं करताय. सो आपल्याला सिम्पली वरच्या साईडला मला असं वाटतं की बाबा इथे इथपर्यंत मार्केट येऊन जर वरती क्रॉस केलं तर मग अजून वरती जाईल, त्याच्यामुळे माझा SL इथं आणून ठेवला मी. त्याचबरोबर TP म्हणजे टार्गेट प्राइस कुठपर्यंत आपल्याला टार्गेट घ्यायचंय, तर मग त्याच्यावर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, TP वरती क्लिक करायचंय. Then down साईडला ती जी ग्रीन लाईन येते, ग्रीन लाईन TP जी असते ती डाऊन साईडला आणून ठेवायची. फॉर एक्झाम्पल मला असं वाटतं की इथं $15 पर्यंत 99,600 ची रेंज आहे, त्या रेंजला मार्केट येऊन पुन्हा एकदा बाउन्स बॅक करू शकतो, त्याच्यामुळे मी तिथपर्यंत TP आणून ठेवला. हे काय लेवल्स वगैरे नाही आहेत, मी जस्ट असंच तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगतोय. ओके, तो इथं आणून ठेवल्यानंतर दोन्ही आपले जे लेवल्स आहेत SL आणि TP त्या प्लेस झालेले आहेत. त्या मार्केटमध्ये मॉडिफाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं, सिम्पली इथे एक ऑरो आलेला आहे तो ब्ल्यू कलरमध्ये डाऊन साईडला तुम्ही बघू शकता, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय आणि मॉडिफाय वरती क्लिक करायचंय. इथं डाऊन साईडला मॉडिफाय दिसतंय तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करायचंय. सिम्पली तुमची जी ऑर्डर आहे ती तिथे लागून जातं, मार्केट क्लोज म्हणून होतं फक्त. तर सिम्पली जिथे दोन लाईन तुम्हाला येऊन जातील त्याच्या लाईनला कोणत्याही टच झालं की ऑटोमॅटिकली तुमचा जो ट्रेड आहे तो एक्झिट होणार आहे. Okay, simple. मग आता आपण काय शिकलो की lot size, buy, sell, SL, TP आणि मार्केट प्राइसला क्लोज कसं करायचं ते फर्स्ट ऑफ ऑल आपण शिकलो. सर्वात महत्वाचा पॉईंट आहे, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, लॉट साईज मध्ये स्टार्टिंगला छेडछाणी करू नका. रिअल अकाउंट वरती जरी आपण ट्रेड करत असाल तरी सुद्धा स्टार्टिंगला जोपर्यंत ॲक्युरेसी येत नाहीये तोपर्यंत आपल्याला लॉट साईज जे आहे ते 0.01च राहू द्यात. ओके, आता अजून एक महत्वाचा पॉईंट आहे याच्यामध्ये की फ्युचर ऑर्डर आपण कशा प्रकारे लावायचे असतात, कारण फॉरेक्स मार्केटमध्ये फ्युचर ऑर्डर ही म्हणजे एक खूप मोठी एक अपॉर्च्युनिटी मानली जाते की जेणेकरून आपल्याला जर समजा आपला फोन जरी आपल्या म्हणजे आपण जरी फोनवरती आपलं लक्ष नसेल तरी सुद्धा आपल्याला जे ट्रेड आहे तो आपला ट्रेड आपण घेऊ शकतो. आता फॉर एक्झाम्पल या लेवलला समजा एक रेजिस्टन्स आहे, ठीक आहे, 1.11000 या लेवलला समजा रेजिस्टन्स आहे. मला असं वाटतं की तो रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर मार्केट जे आहे ते खूप वरती जाऊ शकतं, ठीक आहे, नेक्स्ट रेजिस्टन्स पर्यंत जाऊ शकतं. मग नेक्स्ट रेजिस्टन्स कुठे आहे, समजा इथपर्यंत आहे 300 पर्यंत. मग जर समजा 1.11000 ही लेवल जर ब्रेक केली तर वरती डायरेक्ट 300 पर्यंत मार्केट जाऊ शकतं. परंतु मी जर समजा कामात आहे आणि मला असं वाटतं की बाबा ती जी मुवमेंट आहे मी मिस नाही केली पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय करायचंय, इथे एक घड्याळाचं चिन्ह दिसतंय तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करायचंय. सिम्पली इथे एक सेल लिमिट म्हणून एक ऑर्डर येईल, ठीक आहे.
लिमिट ऑर्डर म्हणजे काय की मार्केट वरती जाऊन ऑर्डर घेऊन डाऊन साईडला येतं, त्यावेळेस मग ती ऑर्डर जी आहे ती घेतली जाते. आणि स्टॉप ऑर्डर काय असते की मार्केट वरती जाऊन ज्यावेळेस ती ऑर्डर घेतं तसंच वरती जातं त्यावेळेस आपल्याला प्रॉफिट होतो. त्यामुळे मार्केटच्या वरती ज्या ऑर्डर असतात आणि ज्या घेऊन आपल्याला तसंच रेजिस्टन्स ब्रेक करून वरच्या प्रॉफिट जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे समजा, तर मग त्यावेळेस आपल्याला स्टॉप ऑर्डर यूज करायची आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की रेजिस्टन्स फेस करून मार्केट डाऊन साईडला येऊ शकतं त्यावेळेस आपल्याला सेल लिमिट ऑर्डर यूज करायची आहे. सेम तसंच आपल्याला बाय साईडला पण करायचे, डाऊन साईडला घेतलं की ऑटोमॅटिकली बाय लिमिट येऊन जाईल. आता जर समजा एक 11000 ही लेवल ही ब्रेक केल्यानंतर मला असं वाटतं की मार्केट अजून वरती जाईल, मग त्या केसमध्ये आपल्याला काय करायचं, इथे बाय स्टॉप लावायचा आहे. मग आता बाय स्टॉप कुठे लावायचा, एकदम सेफर साईड लावायचा, एक 10 पिपचा डिफरन्स राहू द्या त्यामध्ये, कारण बऱ्याच वेळा मार्केट काय होतं एक वीक मारतं आणि खाली येतं. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं, सिम्पली इथं डाऊन साईडला सेल लिमिट दिसतंय ते आपल्याला बाय स्टॉप करावं लागेल. त्यासाठी आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचंय. इथे बाय स्टॉप आलेला आहे. बाय स्टॉप आल्यानंतर आपल्याला ॲट अ टाइम आपण सेम टायमिंगला SL आणि TP सुद्धा लावू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, SL लावायचा आहे. SL कुठे असणार आहे, बाय प्राइसच्या खालच्या बाजूला असणार आहे. आपण अगोदरच आणून ठेवायचंय. समजा SL मला वाटतं की असं इथपर्यंत मार्केट आल्यानंतर अजून खाली जाऊ शकतं, त्याच्यामुळे माझा जो ट्रेड आहे तो एक्झिट झाला पाहिजे. सेम TP आहे, TP मला असं वाटतं की 300च्या लेवलपर्यंत मार्केट जाऊ शकतं, म्हणून मी इथं TP ठेवलेला आहे. आणि सिम्पली इथं डाऊन साईडला जो ऑरो आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. ज्यावेळेस न्यूज असते त्यावेळेस फ्युचर ऑर्डर खूप चांगल्या प्रकारे वर्क करते. ते कशा प्रकारे कुठं घेतली पाहिजे, कोणत्या न्यूजला घेतली पाहिजे हे सुद्धा आपण सगळं जे कॉन्टेंट आहे तो बनवलेला आहे आणि डेली लाईव्ह स्ट्रीम वरती आपण ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण सांगत असतो. सो सिम्पली याच्यावरती आपल्याला ब्ल्यू आयकॉन वरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर इथं प्लेस म्हणून आपल्याला जे डाऊन साईडला येतं त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर सिम्पली इथं जे चार्ट आहे त्या चार्टमध्ये आपल्याला ज्या ऑर्डर आहे त्या आपल्याला लागलेल्या दिसतील. आता जर मार्केट तिथपर्यंत गेला आणि जर समजा आपण जो बाय स्टॉप लावलेला आहे तिथं जर समजा गेला आणि तो जो बाय स्टॉप लावलेला आहे तो जर घेतला नाही, तिथूनच डाऊन साईडला आलं, तर आपला जो काय आपण जे प्रेडिक्शन केलं होतं की रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर माझा जो ट्रेड आहे तो एक्झिट होणार आहे, तर सॉरी एक्झिक्यूट होणार आहे, तर तो जो आहे तो रेजिस्टन्स फेस करून समजा जर डाऊन साईडला आलं तर मग ट्रेड जो आहे तो ऍक्टिव्हेट होणार नाहीये, तसंच राहणार आहे. मग नंतर ज्यावेळेस तुम्ही याल मोबाईल बघाल तुमचा, त्यावेळेस मग तुम्ही जी ती ऑर्डर आहे ती ऑर्डर तुम्ही कॅन्सल करू शकता. सेम त्याच प्रकारे सेल लिमिट जर लावायचं असेल तर पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरतीच क्लिक करायचंय. डाऊन साईडला आल्यानंतर सेल स्टॉप लावायचं आपल्याला. तर सेल स्टॉप मला असं वाटतं की एक 10,250 ची लेवल आहे, ती लेवल ब्रेक केल्यानंतर खूप फास्ट मार्केट डाऊन साईडला जाऊ शकतं. मग त्यासाठी आपल्याला काय करायचंय, बाय लिमिट आहे ते चेंज करून सेल स्टॉप करायचं. त्यासाठी इथं डाऊन साईडला याच्यावरती क्लिक करायचंय, सेल स्टॉप येऊन जाईल, रेड कलरची लाईन होईल. सेम आपल्याला SL लावताना सेल करतोय आपण, त्याच्यामुळं मार्केट प्राइसच्या म्हणजे ज्या ज्या प्राइसला आपण सेल स्टॉप लावलेला आहे त्याच्या वरच्या साईडला आपला SL असला पाहिजे आणि खालच्या साईडला जो आहे तो आपला TP असला पाहिजे. सो TP आपण इथे लावून प्लेस करूयात. एक फॉर एक्झाम्पल साठी फक्त मी तुम्हाला दाखवतोय. सो इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचंय, सिम्पली ब्ल्यू आयकॉन वरती क्लिक करायचंय. ब्ल्यू आयकॉन वरती क्लिक केल्यानंतर प्लेस वरती क्लिक करायचंय. मार्केट जे आहे ते मार्केटमध्ये आपली ऑर्डर जी आहे ती प्लेस होणार आहे, परंतु एक्झिक्यूट कधी होणार आहे, ज्यावेळेस ही आता प्राइस चालू आहे ती प्राइस समजा जर आपण सेल स्टॉप लावलेला आहे या प्राइसला, ठीक आहे, तर या प्राइसला आल्याच्या नंतरच ती जी काय आहे ती आपली जी ऑर्डर आहे ती मार्केटमध्ये एक्झिक्यूट होणार आहे. इन केस समजा जर मार्केट इथून डाऊन आलं आणि इथूनच लगेच वरती गेलं फिरून, ठीक आहे, इथून आलं आणि इथूनच लगेच वरती गेलं, तर मग त्या केसमध्ये आपली जी ऑर्डर आहे ती एक्झिक्यूट होणार नाहीये, तशीच पेंडिंग ऑर्डरमध्ये राहणार आहे ती. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल की मार्केट इथून रिव्हर्स होतंय त्यावेळेस आपला जो सेल स्टॉपची ऑर्डर आहे ती आपण एक्झिट म्हणजे कॅन्सल करू शकतो. ओके, नेक्स्ट आपण नंतरचा पार्ट पाहणार आहोत याच्यामध्ये, तो आहे की मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे ट्रेड सेक्शन मध्ये आपण येऊयात. ट्रेड सेक्शन मध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला पाहायला भेटेल, मी एक ट्रेड घेतला होता युरो USD चा, तो टॉपला मी सेल केला होता, त्याच्यामध्ये आता एक $10 पर्यंत ऑलमोस्ट प्रॉफिट चालू आहे 0.01 ने, ऑलमोस्ट मी 100 pip याच्यामध्ये कॅप्चर केलेले आहेत. तर मग आता ते जाऊ द्यात, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, इथं सर्वात वरती तुम्हाला दिसतंय बॅलन्स, ठीक आहे. तर बॅलन्स म्हणजे काय असतं, आपण जो काही प्रॉफिट किंवा लॉस होतो आहे तो कट होऊन आपल्या किंवा ऍड होऊन आपल्या बॅलन्समध्ये येत असतो. इक्विटीमध्ये किती आहे, 4460. मग जर समजा आता आपली जी पोझिशन चालू आहे त्याच्यामध्ये आपला जर समजा $10 प्रॉफिट होतोय तर बॅलन्स किती शो करतोय 4450 आणि इक्विटी किती आहे 4460. म्हणजे तो जो आहे तो इक्विटीमध्ये ऍड होऊन आपल्याला शो करतोय की बाबा जर तुम्ही पोझिशन जे आहे ते एक्झिट केली आहे तर मग तुमचा बॅलन्स किती असू शकतो हे आपल्याला इक्विटी दाखवते. मार्जिन म्हणजे काय आहे, आपण या ट्रेडमध्ये घेण्यासाठी आपल्याला किती मार्जिन लागलेले आपल्या बॅलन्स मधून ते आपल्याला दाखवतं. $2.23 फक्त लागले 0.01 ला. फ्री मार्जिन म्हणजे काय आहे की आपण आपल्याकडे अजून किती बॅलन्स अवेलेबल आहे की ज्याच्यावरती आपण ट्रेड घेऊन जो आहे तो म्हणजे मार्केटमध्ये आपण ट्रेड घेऊ शकतो, ते म्हणजे फ्री मार्जिन. आणि मार्जिन लेवल पर्सेंटेज म्हणजे काय आहे, मार्जिन लेवल पर्सेंटेज म्हणजे एक अशी गोष्ट आहे, one of the most important part आहे मार्जिन लेवल पर्सेंटेज, जे की आपल्याला 200च्या खाली येऊ नाही द्यायचं. 200 म्हणण्यापेक्षा एक 500च्या खाली नका येऊन देऊ, कारण काय होतं ज्यावेळेस मार्जिन लेवल पर्सेंटेज ही 500च्या खाली येते त्यावेळेस आपलं अकाउंट जे आहे ते अकाउंट डेंजरमध्ये असतं, अकाउंट जे आहे ते वॉश आउट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला मार्जिन लेवल पर्सेंटेज जे आहे ते 500च्या खाली येऊ नाही द्यायचं. त्याच्या अकॉर्डिंगलीच आपलं जे काही अकाउंट आहे $300 आहे, $500 आहे, $1000 आहे, $5000 आहे, त्याच्याप्रमाणे आपल्याला लॉट साईज किती असली पाहिजे, काय असली पाहिजे ते थोडंसं कॅल्क्युलेशन करून आपल्याला ट्रेड करायचं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला मार्जिन लेवल पर्सेंटेज जे आहे त्याच्यावरती प्रॉपरली फोकस करून ट्रेडिंग करायचंय, तरच आपलं जे अकाउंट आहे ते एकदम सेफमध्ये राहणार आहे. ओके, तो याच्यानंतरचा सेक्शन आहे हिस्ट्री म्हणून, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार तिथे आपण पाहूयात. ज्यावेळेस आपण हा जो ट्रेड आहे, ठीक आहे, हा ट्रेड आपण इथून सुद्धा क्लोज पोझिशन करू शकतो. याच्यावरती लॉंग प्रेस करायचंय, क्लोज पोझिशन वरती क्लिक करायचंय, क्लोज विथ प्रॉफिट आपण जर केला, ठीक आहे, आता मार्केट बंद आहे त्याच्यामुळे होणार नाही, तर ज्यावेळेस हा क्लोज होणार आहे त्यावेळेस आपला हिस्ट्रीमध्ये इथे शो करतो, म्हणजे जो आपला डेलीचा प्रॉफिट आहे किंवा लॉस आहे ते आपल्याला इथे शो करतं. याच्यावरती कॅलेंडरवरती गेल्यानंतर टुडे, लास्ट वीक आपल्याला पूर्ण एका आठवड्याचा जर समजा प्रॉफिट किंवा लॉस आपल्याला पाहायचा असेल तो इथं आपण पाहू शकतो. लास्ट मंथ आहे, एका महिन्याचा आपल्याला PNL इथे बघायला भेटतो. लास्ट 3 मंथ आहे आणि कस्टम पिरियड सुद्धा आहे. इथे आपण डायरेक्ट जे आहे काय ते डेट आपण फिक्स करून जो आहे तो आपण आपला प्रॉफिट किती आहे ते आपण बघू शकतो. मग आता माझा अकाउंट साईज किती आहे, 4450 आहे. मग आता 4450च्या अकाउंट वरती समजा जर मी 0.01 ने जर लॉट साईजने जर मी ट्रेड केलं तर तुम्हाला असं वाटतं की ते अकाउंट वॉशआउट होऊ शकतं. म्हणजे आपल्या अकाउंटला अकाउंट साईजनुसार जर आपण ट्रेड केलं आणि इनकेस जरी समजा जर अकाउंट तुमचं 1000 किंवा 1500 किंवा 2000 डॉलरचं आहे आणि त्याच्यावरती जर समजा आपल्याला असं वाटलं की 0.01 ने माझा एक ट्रेड मायनसमध्ये गेलाय आणि मला तो लॉसमध्ये नाही बुक करायचा आहे, बिंदास्त राहू द्यात सर होल्ड, कारण तुमची अकाउंट साईज जी आहे ती एवढी मोठी आहे की तुमचा जो ट्रेड आहे तो ट्रेड तुमच्या अकाउंटला काहीच फरक नाही पाडू शकत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्यावेळेस तो वरती येईल, ज्यावेळेस तो रिकवर होईल त्यावेळेस आपण जो आहे तो कॉस्ट टू कॉस्ट आपण बुक करू शकतो, म्हणजे झिरो लॉसमध्ये. त्याच्यामुळं ही स्ट्रॅटेजी खूप छान आहे. मोठी इक्विटी डिपॉझिट करा, कमी लॉट साईजने ट्रेडिंग करा, पर्सेंटेज वाईज प्रॉफिट घ्या. ठीक आहे, तर मग आपण कन्सिस्टंटली प्रॉफिट जो आहे तो करू शकतो मार्केटमध्ये. ठीक आहे, ओके. सो बोनस टिपमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट अजून सांगू इच्छितो की आपल्या अकाउंटला किती साईज म्हणजे किती अकाउंट साईजला किती कोणती लॉट साईज असली पाहिजे की जे की सेफ असेल. तर मिनिमम तुमचं $300 जरी अकाउंट ओपन करा, जेणेकरून काय होतं की आपली जी रिस्क आहे ती एकदम प्रॉपर मॅनेज होते. कारण हे बघा, तुम्ही $100 समजा अकाउंट ओपन केलं, ठीक आहे, तर $100 अकाउंट ओपन केल्यानंतर ते जर समजा तुमचं इन केस वॉशआउट झालं, ठीक आहे, अकाउंट जर गेलं तर परत तुम्ही $100 डिपॉझिट करणार आहे, परत $100, मग असं 3-4 वेळा किंवा 5 वेळा जर डिपॉझिट केलं तर ते सगळी अमाऊंट मिळून तुमचं $500 होतात. इन केस तुमचं जर एक ट्रेड तुमचा लॉसमध्ये चाललेला आहे आणि तुम्ही तो समजा जर होल्ड केला आणि एक महिन्यानंतर 1.5 महिन्यानंतर तो लॉस म्हणजे तो जो ट्रेड आहे तो लॉसमध्ये गेलेला आहे तो रिकव्हर होऊन समजा पुन्हा एकदा वरती आला तर त्या केसमध्ये आपल्याला झिरो लॉसमध्ये आपण जो ट्रेड आहे तो बुक करू शकतो. मग त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, जर आपली इक्विटी जास्त असेल तर मग आपल्याला जो लॉस आहे तो लॉस पण झिरो लॉसमध्ये आपण करू शकतो, कारण आपली लॉट साईज जी आहे ती अकाउंट साईजच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी आहे. त्याच्यामुळे कन्सिस्टंट प्रॉफिट वरती फोकस करूया. मग जर समजा $300च्या आतमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर त्याच्यावरती आपल्याला 0.01 ने ट्रेड करायचंय. जर समजा एकदम हाय ॲक्युरेसी असेल, म्हणजे जर तुमचं प्राइस ॲक्शन वगैरे एकदम परफेक्ट असेल तर तुम्ही त्याच्यावरती 0.02 ने सुद्धा ट्रेडिंग करू शकता. आणि जे काय आहे ते अकाउंट जोपर्यंत डबल होत नाहीये तोपर्यंत लॉट साईज जे आहे ते आपल्याला इन्क्रीज नाही करायचे. सेकंड, जर $500 जर तुमचं अकाउंट असेल तर 0.02 ने तुम्ही ट्रेडिंग केलं तरी काय हरकत नाहीये. जर तुमचं अकाउंट $1000 प्लस असेल तर तुम्ही मिनी लॉट साईजने एकदम कन्फर्मेशन घेऊन आणि SL लावून ॲट अ टाइम 2 ट्रेड तुम्ही फक्त कॅरी करू शकता.
जर तुमचं अकाउंट 2000च्या प्लस असेल तर तुम्ही ॲट अ टाइम मिनीचे 4 ते 5 ट्रेड तुम्ही जे आहेत ते कॅरी करू शकता. अशा प्रकारे जे रिस्क मॅनेजमेंट आहे ते एकदम व्यवस्थित फॉलो करून जरी तुमचे SL समजा आज उद्या परवा 2-3 दिवस जरी तुमचे SL hit झाले तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्या येणाऱ्या काळामध्ये आपण ज्यावेळेस एखादी रॅली कॅप्चर करू त्यावेळेस जो तो पूर्ण लॉस आहे तो एकाच ट्रेडमध्ये सुद्धा आपण जो आहे तो रिकव्हर करू शकतो. ठीक आहे, तो आशा करतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये MT5 बद्दल जे काही तुमचे डाऊट्स होते ते पूर्णपणे तुमचे क्लिअर झाले असतील. तर ज्या फ्युचर ऑर्डर आहेत त्या फ्युचर ऑर्डर लावण्यासाठी आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्सचं पूर्णपणे नॉलेज असणं महत्वाचं आहे. सो सपोर्ट आणि रेजिस्टन्स वरती आपण पूर्ण एक कंप्लीट एकदम साध्या सहज आणि भाषेमध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये एक आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओ तुमच्या आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन बघू शकता. प्लस जर तुम्हाला फॉरेक्स विषयी काही नॉलेज नसेल तर त्याच्याबद्दलही एक 25 मिनिटाची एक कंप्लीट व्हिडिओ आपण जी काय आहे ती व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि तुम्ही चांगल्या प्रकारे ट्रेडिंग करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला फोन नंबर आहे. जर तुम्हाला कोणाला रिअल अकाउंट वगैरे ओपन करायचं असेल, जर तुम्हाला काही येत नसेल, माहीत नसेल किंवा अजून काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला नक्कीच सपोर्ट केला जाईल. आणि आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण काही डाऊट्स येत असतील MT5 मध्ये तर ते ही व्हिडिओ पाहून त्यांचे जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर होऊन जातील. तर आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, have a profitable day, bye bye.